Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. धर्मांतराच्या दबावाखाली ऋतुजा राजगे तिने आत्महत्या केली आहे. यासाठी सकल हिंदू समाजातर्फे पुण्यात जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी हजारोंच्या संख्येने हिंदू बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. ज्यांनी हे कृत्य करायला भाग पाडलं त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा असे यावेळी महिलांमार्फत सांगण्यात आलंय.
मोर्चाबद्दल मी हेच सांगेल, मी स्वतः एक ॲडव्होकेट आहे आणि आपला भारत देश हा संविधानाप्रमाणे चालतो. इथे प्रत्येकाला आपली जात, धर्म हे सगळं मांडण्याचा आणि त्या पद्धतीप्रमाणे जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. हिंदू समाज हा फक्त संविधानाच्या चौकटीत राहून तो सहिष्णु आहे, तो सर्व गोष्टी सहन करतो. त्यामुळे प्रत्येक वेळी जबरन धर्मांतरण जे होतं ते हिंदू धर्मामध्येच होतं. ख्रिश्चन असतील, बाकी कुठल्याही धर्मात गेलेले लोक जे असतील त्यांनी हिंदू धर्म परत स्वीकारला तर आपण ती घरवापसी म्हणतो, पण बाकीच्या हिंदूंचं जर कन्व्हर्जन झालं तर ते धर्मांतरण होतं. म्हणजे इथला मूळ धर्म हा हिंदू आहे आणि जे काही मूठभर हिंदू आहेत त्यांना सुद्धा त्रास देण्याचं, विशेषतः महिला वर्गाला टार्गेट करण्याचं, कुठंतरी त्या अबला आहेत असं समजून त्यांना जबर जबरदस्तीने धर्मांतरांचं ही जी प्रकरण वाढत चाललेली आहेत त्या विरोधात, धर्मांतर विरोधात एक अतिशय कडक असा कायदा जो शिवछत्रपतींच्या विचारातून आलेला असेल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारातून आलेला आहे आलेला असेल असा कायद्याची मी एक ॲडव्होकेट म्हणून आणि एक हिंदू नारी म्हणून मी सरकारकडून मागणी करते की असा एक कडक कायदा त्यांनी बनवावा ज्याच्यात कुठल्याही प्रकारच्या पळवाटा राहता कामा नये आणि लवकरात लवकर या कायद्याची अंमलबजावणी देखील करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. तिने जरी वरवर पाहता ही आत्महत्या आहे आत्महत्या आहे, पुढे तपास जसं जसं पुढे जाईल तर सगळ्या गोष्टी येतीलच. ही सध्या केस न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याच्यावरती जास्त भाष्य करता येणार नाही, पण जे काही आहे, कुठलीही महिला जिच्या पोटात बाळ वाढतंय अशी कुठलीही माझी माता भगिनी स्वइच्छेने किंवा आनंदाने आत्महत्या करणार नाही. त्या बाबतीत तिचे सासू सासरे असतील, तिचा नवरा असेल, ह्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने तिची छळवणूक केली. तिला तिच्या मतांविरुद्ध, तिची जी काही उपासना पद्धती आहे तिच्या विरुद्ध जाऊन त्यांनी तिला बळजबरीने ख्रिश्चन धर्माच्या सगळ्या चालीरीती त्याप्रमाणे वागण्याची तिच्यावरती जी जोर जबरदस्ती केली, त्या ह्याच्यातून तिने ती आत्महत्या केली किंवा हत्या आहे, आत्महत्या केली हे देखील अजून स्पष्ट झालेलं नाही, पण ती हत्याच आहे. आणि ही हत्याही म्हणण्यापेक्षा त्याही पुढे जाऊन मी म्हणेल तिने सकल हिंदू समाजासाठी दिलेलं हे बलिदान आहे आणि ते बलिदान एक सकल हिंदू समाज म्हणून आम्ही कधीही वाया जाऊ देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुपगाव कुपवाडा सांगली येथील आमची एक धर्मभगिनी ऋतुजा राजगे ही एका ख्रिश्चन कुटुंबियामध्ये सून म्हणून गेली आणि तिला फसवल्या गेलं. फसवून तिच्याबरोबर विवाह झालेला होता आणि सदर आमची ऋतुजा जेव्हा त्या घरात गेली सून म्हणून, त्यावेळी तिचा छळ सुरू झाला की तिने तिचं धर्मांतरण करावा आणि ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करावा. परंतु ती धर्मप्रेमी होती, तिने तिचा हिंदू धर्म आणि हिंदू संस्कार सोडले नाहीत. काही वर्षानंतर ऋतुजा ही गर्भवती राहिली. गर्भारपणामध्ये तिच्या बाळावर होणारे संस्कार ख्रिश्चन धर्मियांचे व्हावे यासाठी त्यांनी आग्रह धरला आणि अत्याचार वाढले, तिला मारण मारहाण सुरू झाली. या मारहाणीला वैतागून, या अत्याचारांना वैतागून सदर ऋतुजा हिनी धर्म न बदलता स्वतःला त्या गर्भासोबतच संपवण्याचा जो मार्ग होता तो स्वीकारला आणि आमच्या भगिनीनी हे जे बलिदान दिलेलं आहे ती गेल्यानंतर तरी आमच्या ह्या भारत देशामध्ये धर्मांतरणाच्या विरोधात कडक असा कायदा यावा आणि धर्मांतरण करणाऱ्याच्या मुसक्या आवळल्या जावा ह्या मागणीसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो होतो. धर्मप्रेमी गोपीचंदजी पडळकर जे आमदार आहेत ते आज या ठिकाणी उपस्थित होते. संग्राम बापू भंडारे आमचे गुरुबंधू आहेत ते उपस्थित होते आणि इतर सर्व आमच्या भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला होता. लाखोंची संख्येने आम्ही या ठिकाणी उतरलेलो होतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.